एखाद्या सभेचं असतं तसं वातावरण, त्यात स्टेजवर नेत्यांसोबत कायदेतज्ज्ञ आणि प्रेक्षकांमध्ये कार्यकर्त्यांसोबत पत्रकारही. हे चित्र होतं शिवसेनेच्या ठाकरे गटानं आयोजित केलेल्या महापत्रकार परिषदेचं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 10 जानेवारीला आमदार अपात्रता आणि शिवसेना कुणाची याबद्दल निर्णय दिला. त्यानंतर ठाकरे गटानं या निकालाचं विश्लेषण करण्यासाठी आणि आपली बाजू मांडण्यासाठी महापत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमधून उद्धव ठाकरे आणि ठाकरे गटानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप नेतृत्वावर टीका केली. या महापत्रकार परिषदेत नेमकं काय घडलं, कोणते महत्त्वाचे मुद्दे मांडले गेले, पाहूयात या व्हिडिओमधून. या पत्रकार परिषदेत सगळ्यात पहिल्यांदा बाजू मांडली कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी. आपल्या भाषणात बोलताना त्यांनी अध्यक्षांचे अधिकार आणि पक्षांतरबंदी कायदा याबद्दल भूमिका मांडली. सरोदे यांच्या भाषणातले महत्त्वाचे मुद्दे पाहिले तर त्यांच्या मतानुसार 2/3 आमदार एकत्र गेले नाहीत, त्यामुळे त्यांना कायद्यानं संरक्षण नाही. 10व्या शेड्यूलबद्दल बोलताना सरोदे असंही म्हणाले की कायद्याचा अर्थ जसं कायद्यात सांगितलं आहे तसाच काढायचा असतो, मात्र विधानसभा अध्यक्षांकडून तसं घडलं नाही. पक्षांतरबंदीचा कायदा पक्षांतरबंदी रोखण्यासाठी केलेला आहे, पण या कायद्याचा वापर पक्ष हायजॅक करण्यासाठी केला जातोय. पुढं निकालातल्या 123व्या परिच्छेदाचा संदर्भ देताना सरोदे यांनी कोर्टानं शिंदे गटानं गटनेत्याची निवड करणं बेकायदेशीर आहे हे नमूद केलं होतं, पण याच्या विरोधात अध्यक्षांनी निर्णय दिला. याच निकालातल्या 206 डी परिच्छेदात कोर्टानं विधिमंडळ पक्ष व्हीप नेमू शकत नाही, ते अधिकार राजकीय पक्षाच्या अध्यक्षाला असतात, त्यामुळे शिंदे गटानं केलेली भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून केलेली निवड बेकायदेशीर आहे असं सांगितलं होतं. पण तरीही अध्यक्षांनी कोर्टाच्या विरोधात जाऊन निर्णय दिला आणि भरत गोगावलेंना व्हीप म्हणून मान्यता दिली. विधिमंडळ पक्ष हा अस्थायी असतो, तर राजकीय पक्ष ही स्थायी संघटना आहे. पण अध्यक्षांनी विधिमंडळ पक्षातलं बहुमत हे सर्वस्व मानलं, पण केवळ बहुमत महत्वाचं नाही असंही सरोदे म्हणाले. आपल्या भाषणाच्या शेवटी असीम सरोदेंनी ही केस फक्त शिवसेनेपुरती मर्यादित नाही, हा लोकशाही समोरचा सर्वात मोठा प्रश्न आहे असं म्हणत राहुल नार्वेकर यांनी अन्यायाचं नाव न्याय ठेवलं आहे अशी टीका विधानसभा अध्यक्षांवर केली. सरोदे यांच्यानंतर ठाकरे गटाकडून आमदार ॲडव्होकेट अनिल परब यांनी भूमिका मांडली. अनिल परबांच्या भाषणाच्या सुरुवातीला त्यांनी कपिल सिब्बल यांनी सर्वोच्च न्यायालयात कुठले मुद्दे मांडले होते हे पुन्हा एकदा सांगितलं. त्यानंतर त्यांनी इलेक्शन कमिशननं शिवसेना पक्ष आणि चिन्हाबद्दल दिलेल्या निर्णयाचंच वाचन राहुल नार्वेकरांनी केलं आहे अशी टीका केली. त्यानंतर नार्वेकरांनी निकाल वाचताना काय सांगितलं याचा उल्लेख करत इलेक्शन कमिशनच्या रेकॉर्डवर 1999 नंतर शिवसेनेची कागदपत्र नाहीत, त्यामुळं 1999च्याच पक्षघटनेचा आधार देऊन नार्वेकरांनी निकाल दिला. पण इलेक्शन कमिशनकडे वेळोवेळी कागदपत्र पोहोचवण्यात आली होती आणि त्याची पोचपावतीही मिळाली होती. 2013 आणि 2018 मध्ये जे पक्षांतर्गत ठराव आणि निवडणुका झाल्या होत्या त्याचेही पुरावे निवडणूक आयोगाला देण्यात आले होते, असं Parab यांनी नमूद केलं. यासोबतच त्यांनी आयोगाला मिळालेल्या पोचपावत्याही दाखवल्या. अनिल Parab यांच्या भाषणातले महत्त्वाचे मुद्दे होते त्यांनी दाखवलेले व्हिडिओ. अनिल Parab यांनी 2013 मध्ये पक्षाचा जो ठराव आणि निवडणूक झाली त्याचा व्हिडिओ दाखवला. या व्हिडिओत पक्षाची निवडणूक पार पडली आणि त्यात उद्धव ठाकरे यांची शिवसेना पक्षप्रमुख म्हणून बिनविरोध निवड झाली याचं चित्रण दाखवण्यात आलं. विशेष म्हणजे या निवडणुकीला राहुल नार्वेकरही उपस्थित होते हे सुद्धा दाखवण्यात आलं. पुढे Parab असं म्हणाले की इलेक्शन कमिशन आणि विधानसभा अध्यक्षांनी असं म्हणलं होतं की 1999च्या घटनेत सगळे अधिकार बाळासाहेब ठाकरेंना होते, त्यानंतर ते अधिकार कोणालाही दिलेले नाहीत. पण 2013च्या घटना दुरुस्तीवेळी शिवसेना प्रमुख हे पद गोठवण्यात आलं होतं आणि त्या पदाला असलेले सगळे अधिकार नव्यानं तयार करण्यात आलेल्या शिवसेना पक्षप्रमुख या पदाला देण्यात आले होते. 2013 साली झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीचा पहिला ठराव हाच होता. त्याचवेळी कार्यकारी अध्यक्ष पदही रद्द करण्यात आलं होतं. याच कार्यकारिणीत पक्षाचे सर्वोच्च अधिकार पक्षप्रमुखांकडे असतील हा ठरावही मंजूर झाला होता. याची माहिती आम्ही निवडणूक आयोगाला दिली होती. त्यांच्याकडून 3 मार्च 2013ला रिसिप्ट स्टॅम्पही मिळाला होता. त्यानंतर अनिल परबांनी 2018च्या राष्ट्रीय कार्यकारिणीचा उल्लेख करत तेव्हाचाही व्हिडिओ दाखवला, ज्यात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची शिवसेना पक्षप्रमुख म्हणून निवड झाली होती. या व्हिडिओत सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेणारी गोष्ट होती ती म्हणजे उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षप्रमुख म्हणून असलेल्या अधिकारात 4 जणांची शिवसेना नेते म्हणून निवड केली, ज्यात उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांचीही निवड केली आणि स्टेजवर आलेल्या एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना वाकून नमस्कार केला. नेमका याच वेळी व्हिडिओ पॉज करण्यात आला. पुढे Parab यांनी राष्ट्रीय कार्यकारिणीत झालेल्या घटना दुरुस्तीबद्दल सांगितलं आणि त्यानंतर 4 एप्रिल 2018ला बैठकीबद्दलची कागदपत्र निवडणूक आयोगाला सादर केली हे सुद्धा नमूद केलं. अनिल परबांनी स्क्रीनवर दाखवलेली आणखी एक महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे निवडणूक आयोगाकडे उपलब्ध असलेली शिवसेनेबद्दलची कागदपत्र, ज्यात निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर रजिस्टर असलेली पक्षाची नोंद, त्यामध्ये शिवसेनेचं नाव, अध्यक्षांचं नाव, शिवसेनेच्या प्रतिनिधी सभेला किती प्रतिनिधी उपस्थित होते, बैठकीची तारीख, पुढची सभा कधी असणार याची तारीख या नोंदी होत्या. त्यानंतर Parab यांनी निवडणूक आयोग आणि शिवसेनेमध्ये 2013 पासून झालेला पत्रव्यवहार दाखवला, ज्यात निवडणूक आयोगानं उद्धव ठाकरेंचा उल्लेख शिवसेना अध्यक्ष असा केला होता. असं असतानाही निवडणूक आयोगानं आम्हाला ही सगळी कागदपत्र मिळाली नसल्याचं खोटं बोललं आहे असा आरोप Parab यांनी केला. अनिल Parab यांच्यानंतर ॲडव्होकेट रोहित शर्मा यांनी भूमिका मांडली, ज्यात अध्यक्षांनी बहुमताचा आधार घेऊन निर्णय देणं बेकायदेशीर आहे अशी टीका केली. तर त्यानंतर उद्धव ठाकरेंनी केलेल्या भाषणात राहुल नार्वेकर, एकनाथ शिंदे यांच्यापासून गृहमंत्री अमित शहा यांच्यावरही टीका केली.
त्यांच्या भाषणातले मुख्य मुद्दे असे होते की मी मिंध्यांना आव्हान देतो की अधिवेशन बोलावून अध्यक्षांच्या विरोधात अविश्वास ठराव आणा, मी तुम्हाला पाठिंबा देतो. बरेच जण मला म्हणतात मुख्यमंत्रीपद सोडणं माझी चूक होती, पण मला सत्तेचा मोह नाही. एका क्षणात पद सोडलं, शिवसेना प्रमुखांच्या विचाराला जागलो. JP Nadda यांनी मुंबईतच घोषणा केली होती की देशात फक्त एकच पक्ष राहणार, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. त्याची सुरुवात शिवसेनेपासून झाली आहे असं वाटतंय. ते शिवसेना संपवायला निघाले आहेत. जर 1999ची घटना शेवटची होती तर 2014 आणि 2019 मध्ये मोदींना समर्थन देण्यासाठी मला कशाला बोलवलं होतं? मी मिंधे आणि विधानसभा अध्यक्षांना आव्हान देतो की त्यांनी पोलीस सुरक्षा न घेता लोकांमध्ये यावं, मी सुद्धा येईल आणि लोकांसमोर नार्वेकरांनी सांगावं शिवसेना कुणाची, मग जनताच फैसला करेल. उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात टीकेचा सूर कायम ठेवला. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सुप्रीम कोर्टाकडून न्यायाची अपेक्षा असल्याचा उल्लेख केला. सोबतच इथनं पुढं जनतेच्या न्यायालयात न्याय मागणार असल्याचंही सांगितलं. पण या महापत्रकार परिषदेत त्यांच्या भाषणाइतकेच अनिल परब यांनी दाखवलेले व्हिडिओ आणि कागदपत्र गाजली. त्यामुळं आता सुप्रीम कोर्टात या प्रकरणाला पुन्हा कुठली दिशा मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.